लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे अद्वैत काम करत असतो, सोबतच रोहिणी आणि सरोज पण बसलेले असते. तर तिथेच कलाच्या हातावर चहा सांडतो म्हणून तिला भाजलेलं असतं. तेवढ्यात आबा तिथे येतात आणि आबांना बघून लगेचच अद्वैत पळत कलाकडे जातो आणि म्हणतो की तुला खूप त्रास होतोय का, बघू कसं काय भाजलं, अशी तिची चौकशी करू लागतो. इकडे मात्र सरोजला खूपच आश्चर्य वाटतं. दुसरीकडे कला म्हणते काय नाही, थोडंसं फक्त जळजळतं आहे. तर तेव्हा अंजू म्हणते मी क्रीम लावून देते, परंतु ती नकार देते. तर अद्वैत म्हणतो तू हात नळाखालीच ठेव आणि जा अंजू, तू क्रीम घेऊन ये. तेवढ्यात मात्र कलाचा फोन वाजतो आणि कलाचा फोन वाजल्यावर अद्वैत म्हणतो तू हात नळाखालीच ठेव, मी फोन घेतो. आणि फोन उचलून मात्र तो तिच्या कानाला लावतो. हा सगळा प्रकार तिथे उभे असलेले आबा बघत असतात आणि आता रोहिणीसुद्धा तिथे बसून सगळं सरोजच्या कानामध्ये भरत असते. इकडे काजलचा फोन आलेला असतो आणि कला तिच्याशी बोलते. तेव्हा काजल सांगू लागते की बाबांच्या डोळ्याचं ऑपरेशन अर्जंट करायला लावलं आहे, नाहीतर बाबांना दिसणं बंद होईल. इकडे मात्र आता कलाला खूपच टेन्शन येतं. त्यावरती म्हणते तू काळजी नको करू, तू फोन ठेव, मी बघते काहीतरी. दुसरीकडे सरोज पुन्हा याच विचारात असते की अद्वैत असं का वागतो आहे आणि कलासुद्धा त्याच विचारात असते की अद्वैतला झालंय तरी काय, अद्वैत काय एवढी तिची काळजी करतो आहे. परंतु आबांना हे सगळं बघून फारच बरं वाटतं. इकडे मात्र अद्वैत पुन्हा पुन्हा तिची काळजी घेत असतो, तिच्या हाताला मलम लावून देतो आणि हे सगळं बघून रोहिणी मात्र सरोजला आणखीनच भरवते. त्यामुळे रागामध्ये रोहिणी तिथनंच उठून जाते. इकडे मात्र आता अद्वैत आबांकडे लक्ष देतो आणि म्हणतो आबा तुम्ही, तर तेव्हा मात्र आबा त्याला मस्त चालले असं खुणवतात. दुसरीकडे मात्र संगीताच्या घरी तिने बचत गटाच्या बायका बोलवल्या असतात आणि त्यावर ती म्हणते की पैशांची गरज आहे. तेव्हा त्या बायका तिलाच उलटं सुनवतात, का गं तू तर फार हे करत होती की चांदेकरांकडे मुली द्यायच्या आहे, मग आता माग की त्यांच्याकडनं पैसे, कशाला उगाच कर्ज घेते. तर तेव्हा मात्र त्या म्हणतात की नाही, सासरच्यांकडनं कशा माझ्या मुली पैसे आणतील, मला त्यांच्याकडनं पैसे घ्यायचे नाही. इकडं नैना मात्र रूममध्ये असते. तेवढ्यात रोहिणी तिचं जाऊन कौतुक करते की खरंचच तू खूप चांगलं काम केलं आहे. तेव्हा नैना म्हणते हो बरोबर आहे, आपले विचार किती जुळताना आणि याचं क्रेडिट तुम्हाला पण दिलं पाहिजे. तुम्ही जर माझा त्या दिवशी कॉन्फिडन्स वाढवला नसता तर मी एवढं सगळं बोललोच नसते. तर तेव्हा मात्र रोहिणी तिला thank you बोलून आणि गुड म्हणून निघून जाते. तेवढ्यातच नैना तिला अडवते आणि ती म्हणते बस असं शब्दांचंच कौतुक असतं का तुमच्याकडे, काय गिफ्ट वगैरे नाही का? तर तेव्हा रोहिणी मनाशी म्हणते चांगलंच शिकवलेलं आहे या नैनाला, अगदी वरचढ निघाली. त्यावर मात्र ती विचार करू लागते. इकडे मात्र संगीताच्या घरी पुन्हा वाद सुरू असतो की तू चांदेकरांकडे मुली दिल्या आहे तर त्यांच्याकडनंच पैसे मागव. रोहिणी तिला म्हणते हो मिळणार ना, का नाही मिळणार, भरपूर मोठं गिफ्ट मिळेल तुला, पण त्यासाठी थोडं थांब, हं वेळ आली ना की तुला मोठं गिफ्ट देते मी, असं म्हणून ती तिथनं निघून जाते. इकडे नैना मात्र आनंदी होते कारण आता तिला गिफ्ट मिळणार असतं. दुसरीकडे मात्र कला सगळ्यांना नाश्ता वाढत असते आणि तेवढ्यात तिच्या हातातनं बाऊल सटकतं, तर राहुलला राग येतो, परंतु कला सॉरी म्हणते आणि तिथनं निघून जाते. आणि आता आबांच्या इथे पाणी वाढू लागते. पाणी देतानाही मात्र तिचं लक्ष नसतं आणि पाणी ग्लासच्या बाहेर वाहतं, त्यामुळे सरोज जोरात ओरडते आणि आबा म्हणतात, थांब कला, काय झालं आहे? तर तेव्हा ती म्हणते काही नाही. तर तेव्हा मात्र आबा तिला सतत विचारता नक्की काय झालं आहे? तर तेव्हा मात्र ती सांगू लागते की आबा फोन आला होता आणि आता कर्जामध्ये आधीच बुडालेले आहे, त्यात बाबांचं ऑपरेशन पण करायचं आहे. तर त्यामुळे आबा अद्वैतला म्हणतात, तुझ्या बायकोला काय हवं नको तुला बघायला नको का? तर पुन्हा उद्धटपणे सरोज आबांशी बोलते की त्याचा काही संबंध नाही आणि ती बघेल तिचं काय ते करायचं, तुम्ही प्रत्येक गोष्टीत त्याला ओढत नका जाऊ. तर तेव्हा आबाही तिच्यावर ओरडतात की जर त्याला ओळखलंच नाही, तिला काही विचारलंच नाही तर कसं कळणार आहे? आणि ही जबाबदारी त्याची, कोणी मानो न मानो पण लोकांना माहिती आहे तो तिचा नवरा आहे आणि आता त्यांनीसुद्धा त्यांचं नातं स्वीकारलं आहे, मग कशाला हे सगळं पाहिजे? असं म्हणून आबासुद्धा सरोजला सुनवतात आणि सरोज मात्र तिथनं रागाने उठून निघून जाते. इकडे मात्र आबा पुन्हा तिला विचारतात, तर तेव्हा मात्र ती सांगू लागते की आबा तुम्ही अद्वैतला काही बोलू नका, कारण अद्वैतने मला दोनदा विचारायचा प्रयत्न केला होता पण मीच त्याला काही सांगितलं नाही. आणि हे ऐकून मात्र आता अजूनच सरोजचा संताप होतो. दुसरीकडे मात्र अद्वैतला मनाशी वाटतं की अरे वा, म्हणजे हिला पटलं आहे की मी हिच्याशी चांगलं वागतो. इकडे मात्र संगीताच्या घरी पुन्हा बायका तिलाच बोलत असता की काय गं, तुझी कलाने काय पलटी मारली का? नाहीतर फार म्हणायची कला गुणी आहे, कला गुणी आहे, मग आता तिला काय मदत करता येत नाही का? तर तेव्हा संगीता म्हणते ती करते मदत, स्वतःच्या कष्टाच्या कमाईने मदत करते, सासरच्यांकडनं कशाला मागेल? तर बायका अजूनच म्हणतात बापरे, चांदेकरच्यांकडे पैसा आहे तरी पण ती काम करते का? तर तेव्हा आता तिला कला आणि संगीता ओरडतात. त्यानंतर संगीता म्हणते की जावा तुम्ही इथनं, तुम्हाला मदत नाही करायची ना तर जा इथनं. तर आता बायकांना अजूनच राग येते आणि निघून जाते. दुसरीकडे मात्र आबा कलाला चेक ऑफर करतात आणि सांगतात की जे काही अडचण आहे ती मिटून टाक. तर इकडे मात्र रोहिणीला राग येतो आणि तिथे बसलेल्या काकांना सुद्धा हे पटत नाही. त्यानंतर राहुलही मनाशी म्हणतो हिला एवढी मोठी अमाऊंट देत आहे. आणि त्यानंतर नयना पण म्हणते या कलासाठी तर आबा काही पण करतात, साधा मी नेकलेस मागितला तर मला लगेच बिल दिलं आणि या कलाला एवढे पैसे. तेव्हा मात्र कला आबांना म्हणते नाही आबा, मला पैसे नको आहे, मला फक्त मनातलं बोलायचं होतं एवढंच, बाकी मी माझ्या परीने सगळं मॅनेज करेल. तरी पण आबा म्हणतात अगं माहेर सासर हे एकच असतं, तू आत्ता मदत घे अद्वैतकडनं, नंतर आपण बघूया. परंतु कला काही ऐकायला तयार नसते. ती म्हणते, नाही आबा, मला तुमच्याकडनं पैशांची मदत नको होती, थोडीशी मी डिस्टर्ब होते त्यामुळं आज माझ्याकडनं चुका झाल्या, पण हरकत नाही, आता मी काही ना काही करून माझ्या आईवडिलांची मदत नक्की करेल. हे ऐकल्यावर मात्र आबांना पुन्हा तिचा एकदा अभिमान वाटतो आणि कला आपल्या आईवडिलांची कशी मदत करायची या गोष्टीमध्ये पुन्हा विचार करू लागते. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता कला डिझाईन बनवत असते, परंतु तिचा मूड चांगला नसतो, त्यामुळे डिझाईन सतत खराब बनत असतं आणि अद्वैत विचार करतो, हिचा जर मूड चांगला झाला नाही तर ही अशीच डिझाईन बनवेल आणि मग माझ्या डिझाईनचं कसं होणार. मग तो गाणं गाऊ लागतो आणि गाणं गाताना बघून मात्र कलाला खूपच मोठा धक्का बसतो आणि त्यानंतर मात्र ती म्हणते की काय आहे, कशाला तू हे करतो आहे आणि मला त्रास देतो आहे गाणं गाऊन. तर तेव्हा तो म्हणतो, अगं पण मी तर तुझ्या आवडीचं गाणं गातो आहे ना. तर तेव्हा ती म्हणते, हो बरोबर आहे, पण तुझ्या अशा भसाड्या आवाजात नको रे बाबा. असं म्हटल्यावर मात्र आता अद्वैतलाही राग येतो आणि तो तिथनं उठून जातो. तेवढ्यातच कला त्याला थांबवते आणि म्हणते, तू गाणं म्हटलं ते ठीक आहे, फक्त तुझा आवाज थोडासा हे होता, बाकी तू गाणं म्हणून चांगलं केलंस असं म्हणते. त्यानंतर हसू लागते. इकडे मात्र पुढे ती भापो म्हणते आणि भापो म्हटल्यावर अद्वैतला कळत नाही म्हणून तो पुन्हा विचारतो, तर त्यावर ती म्हणते भावना पोचल्या. आणि अशाच प्रकारे आता ते त्यांच्या नात्याची नव्याने सुरुवात करतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी, नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.